आज आपण बनवणार आहे छोले बटर गिरवी. बघा कशी बनवली आहे छोले बटर गिरवी, कसं एकदम टेक्स्चर आलंय त्याला. आणि बघा आपले सर्व केले आपण छोले बटर गिरवी, त्याला रंग कसा आलाय बघा. नंतर आपण थोडंसं बटर टाकायचं त्यानंतर त्यावर. आणि आपण आता छोले रात्रभर भिजत घातलेले आहे, ते कुकरला लावले, त्यात थोडंसं पाणी टाकून त्यात दोन तीन तमालपत्र टाकले. नंतर आपण गॅसवर कुकर ठेवून त्याच्या दोन तीन शिट्ट्या काढल्या आता. नंतर आपण मसाला तयार करायचा. टॅमॅटो, कांदा, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर याची पेस्ट करायची. याची पेस्ट करून घ्यायची आपण, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची, अशी बारीक एकदम पेस्ट करून घ्यायची. नंतर आपण ही पेस्ट काढून घ्यायची एका ह्याच्यात. आणि नंतर आपण छोले बघा, छोले असं कुकरला लावले. आणि आता आपण मसाले बघा, लाल तिखट, गरम मसाला, मालवणी मसाला मसाला परत धना हे धना पावडर आणि छोले मसाला. आता तेल टाकलं आपण, कढई ठेवल्या, तेल टाकले, थोडंसं जिरं टाकलं एक चमच्यावर. नंतर आपण तो मसाला बनवलेला तो मसाला टाकला ह्यात, चांगला मिक्स करून घ्यायचा. चांगलं तेल सुटस तोपर्यंत आपण त्याला हे करायचं, फ्राय करायचं. बघा असं वर तेल येस तोपर्यंत आपण हे सगळा कच्चापणा त्या मसाल्याचा सगळा हे करायचा, आपण भाजून घ्यायचा. नंतर आपण हे मसाला सगळं त्यात टाकून द्यायचं. मसाला टाकल्यानंतर चांगलं मिक्स करायचं, त्याला चांगलं तेल सुटस तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आता फक्त त्यावर एक झाकण ठेवून बघा असं तेल सुटलंय त्याला, असं तेल सुटलं पाहिजे त्याला. मग त्यात थोडंसं मीठ टाकले, आपल्या चवीनुसार मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं, <clears throat> चांगलं मिक्स करायचं. आणि आपल्या चॅनलला जो कोणी नवीन असेल त्याने सबस्क्राईब करा. आणि आपण आता छोले चांगलं हे केलेलं कुकरला लावलेलं ते त्यात मिक्स केले, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि चांगलं मिक्स करून घेऊन आपण एक दहा मिनटं आपण शिजवून घ्यायचं चांगलं चांगलं तेल सुटस तोपर्यंत त्याला. हे बघा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
मग चांगलं त्यावर झाकण एक ठेवून एक दहा मिनटं आपलं बघा आता छोले कसे तयार झाले, तसा तरी आल्या छोलेला. आणि थोडंसं त्यात आम्ही बटर टाकले, थोडीशी वरून कोथिंबीर आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि आमच्या अशा रेसिपी बघा. आता नवीन आम्ही चालू केलेलं आहे. आवडलं असलं तर लाईक करा, तुमचा सपोर्ट राहून द्या. आणि हे आपलं बघा छोले भाजी तयार झालेली आहे. आणि कमेंट करा म्हणजे आम्हाला कळेल की कशी झाल्या, काय झाले, तुम्हाला आवडते का नाही.